नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलवर मी स्वागत करतो. अमुक एका देवस्थानी गेल्यावर एखाद्याला त्या स्थानाची प्रचिती येते, तर एखाद्याला येतच नाही. आता याचा मागचं कारण काय असेल? किंवा एखादं देवस्थान जागृत आहे किंवा जर तुम्हाला तुमच्याच कुळदेवतेच्या ठिकाणी गेल्यानंतर फरक पडत नसेल तर मग तुम्हाला शंका मनात अशी देखील येऊ शकते की आम्ही आमच्या कुळस्वामीला जाऊन, आम्ही आमच्या ठिकाणी जाऊन त्याचं मानपान करून त्यांची ओटी भरून देखील आम्हाला फरक पडत नाही. आणि गेल्या एक आठवड्याभरापासून मला सातत्यानं तुम्हा सर्वांचे हेच प्रश्न येत आहेत की दादा, आम्ही आमच्या देवाचं करतो, आम्ही कुळदेवतेचं करतो, ग्रामदेवतेची ओटी भरतो, कौल लावतो, पण कौल काही आमच्या बाजूने येत नाही, पण फरक काही पडत नाही. आताच एका साधकांचा प्रश्न माझ्या वाचनात आला की दादा, मुंबई येथे विरार ते चर्चगेट दरम्यान कोणी माणूस आहे का जे देवाचं बघत असेल? असेल तर सांगा, मी शोधतोय पण मला काही सापडत नाही. आता तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आता अमुक एखाद्या ठिकाणी किंवा अमुक एखाद्या देवऋषाजवळ तुम्ही गेलात तर काही जणांना त्या देवऋषाचा फरक पडतो, तर काही जणांना त्या देवऋषीचा अजिबात फरक पडत नाही. काही जणांना तिथं मार्ग मिळतो, त्यांना गुण येतो, त्यांच्या घरातलं सगळं चांगलं चालतं, तर काही जणांचं काहीच होत नाही. असं का? एखादं देवस्थान किंवा एखादा देवऋषी, त्या देवऋषीच्या अंगात येणारं देव, मग ते जागृत आहे किंवा ते खोटं नाटक करतायत किंवा एखादं ठिकाण भोंदू आहे असं मग तुम्ही म्हणता, सरास म्हणता. मग मला आता तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या देवऋषाजवळ जाता, मग काही जणांना त्या देवऋषाचा फरक पडतो, काही जणांना फरक पडत नाही. आता काही दिवसांपूर्वी मी कल्याणच्या ठिकाणाचा पत्ता दोन जणांना दिला होता, त्यातल्या एकाला फरक पडला आणि एकाला तर पत्ताच सापडला नाही. मग त्या व्यक्तीने कितपत तिथं जाण्याचा प्रयत्न केला किंवा तो मलाच खोटं बोलत होता हे त्याचं त्याला माहीत. पण प्रत्येक देवऋषाजवळ किंवा तुमच्या प्रत्येकाच्या देवस्थानाला गेल्यानंतर तुम्हाला फरक पडेल ह्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. त्याचं कारण का हे आज तुम्हाला आता सांगतो. आता एखादं देवस्थान किंवा एखादं दैवत किंवा एखादा देवऋषी जागृत आहे असं जेव्हा तुम्ही म्हणता किंवा मी जेव्हा तुम्हाला विश्वासानं सांगतो की ह्या ठिकाणी जा, तुम्हाला फरक पडेल, मग हे मी कोणत्या बेसिसवर सांगतो की जेव्हा मी सांगितलेली साधक, मी सांगितलेली लोकं जेव्हा तिथे जातात आणि त्यांना गुण पडतो आणि त्यांच्याकडं जेव्हा मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो तेव्हा मी तुम्हाला सांगतो.
पण एखादा देवऋषी जागृत असणं किंवा तो देवऋषी खरा असणं किंवा देवऋषी खोटा असणं ही जी विचार करण्याची संकल्पना आहे, हा जो विचार आहे तो मुळातच सगळ्यांना गोंधळात टाकणार आहे. कारण मंदिरात मूर्ती स्थापन करताना त्याची व्यवस्थितपणे प्राणप्रतिष्ठा केली जाते, म्हणजे निर्जीव मूर्तीमध्ये त्या दैवतेला आव्हान आपण करतो. आता आव्हान करणं म्हणजेच ते दैवत जागृतच असतं, अन्यथा ती केवळ एक शोभेची मूर्ती ठरेल. पण मंदिराच्या गाभाऱ्यातील मूर्तीकडे आपण परमेश्वर म्हणून पाहतो, कारण ती जागृत आहे म्हणून. देवाच्या ठिकाणी गेल्यावर, एखाद्या मंदिरात गेल्यानंतर त्याला मनापासून जेव्हा आपण आव्हान करतो तेव्हा त्या मूर्तीतील जी दैवता असते, त्या मूर्तीतली जी शक्ती असते ती आपलं म्हणणं, ती आपलं गाऱ्हाणं ऐकून घेत असते आणि त्याच्यावर आपल्याला प्रतिसाद देत असते. किंवा जेव्हा पण तुम्ही एखाद्या देवऋषाकडे जाता तेव्हा प्रत्येक देवऋषी हा खरा असतो. मग आता खरा असणं खोटा असणं हे बाबा सर्वस्वी त्या माणसावर अवलंबून असतो. तो त्याला कसं समजतोय, त्याच्यावर किती विश्वास ठेवतोय हे त्याच्यावर असतं. आता मी असं म्हणत नाही की सरसकट सगळेच चांगले आहेत, नाही, त्याच्या मागे बराच मोठा गूढ असा विषय आहे. ते पुढील व्हिडिओमध्ये कधीतरी मी सांगेन की कोणाकडे जावं, कोणाकडे जाऊ नये आणि कोणाकडे जाणं टाळावं. आता मंदिरातलं जर तुम्ही म्हणाल किंवा देवऋषाकडे जरी तुम्ही म्हणाल तर काही जण म्हणतील की हा देवऋषी चांगला आहे, काही जण म्हणतील हा देवऋषी बरोबर नाही, हा भोंदू आहे. पण वास्तविकतः जर तुम्ही मंदिरात गेलात किंवा जर तुम्ही देवऋषाकडे न जाता तुम्ही तुमच्या कुळस्वामीकडे जरी गेलात तरी ती सगळी ठिकाणं जागृत असतात. तुमचा तिथं जाण्याचा भाव कसा आहे, तुम्ही कुठल्या इच्छेला पूर्ण करण्यासाठी तिथं जाताय, तुम्ही किती खऱ्या भावनेनं तिथं जाताय, याच्यावरूनच तुम्हाला प्रचिती येत असते. म्हणून तुमच्या कुळदेवतेला, तुमच्या ग्रामदेवतेला किंवा एखाद्या देवऋषाकडे जाताना ते शक्तिशाली असतात, पण तुमची जी मनाची इच्छा असते, तुमचा जो प्रामाणिकपणा असतो किंवा तुमची त्यांची भेट घेण्याची जी तळमळ असते आणि त्यांची जागृत अवस्था, ह्या दोन्ही शक्ती एकत्र येऊनच ते कार्य सिद्धीला जात असतं. आणि म्हणूनच जेव्हा आपण आपल्या कुळदेवतेच्या किंवा ग्रामदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा जर मनापासनं तुमची इच्छा असेल, तुम्ही मनातनं पूर्णपणे तिथं शरण गेलात तर एका क्षणात, एका सेकंदामध्ये तो दैव, ते दैवत तुम्हाला दर्शन देतं आणि तुमची मनोकामना पूर्ण करतं, हे लक्षात घ्या. आता काही लोकांच्या सांगण्यानुसार तुम्ही एखाद्या अमुक मंदिरात गेलात, एखाद्या मठात गेलात, ती जागृत देवता आहे म्हणून तुम्ही गेलात आणि तिथं गेल्यानंतर किंवा तुम्हाला किंवा कोणाला अनुभव आल्यानंतर तिथं लोकांची लांबच लांब रांग लागते, पण सर्वांनाच त्यांच्या फळाची प्राप्ती मिळते किंवा सर्वांनाच अपेक्षित असलेली फलप्राप्ती होते असं नाही. अनेकदा आपल्याकडे बाहेर गावावरून जे पाहुणे येतात, आता एक साधं सोपं उदाहरण देतो की तुम्ही ज्या ठिकाणी राहताय आणि तुमच्या ठिकाणी तुम्ही राहण्याच्या ठिकाणी एखादं मंदिर आहे आणि तुमच्या किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही गणपती बसवताय, मग जेव्हा गणपतीला बाहेरून लोक दर्शनासाठी येतात त्यावेळेला त्या लोकांना तुमच्या घरातील गणपती बाप्पांचा अनुभव येतो, पण आपल्याच घरात असणाऱ्या दैवतेचा आपल्याला अनुभव येत नाही. याच्यावरून आपल्या मनात किती भक्ती आहे आणि आपण किती भक्ती भावानं तिथं समर्पण करतोय याचा जरा विचार करा. आपल्या जवळच्या नावाजलेल्या देवस्थानाला ती बाहेरून लोक येऊन भेट देऊन जातात, त्यांचा नवस पूर्णपणे पावतो, त्यांचा नवस फळतो, पण त्याच मंदिराच्या आसपास परिसरात असलेली लोक तिथं जातात किंवा जात नाहीत, पण त्यांच्या वाट्याला तो चांगला अनुभव कधीही येत नाही. याचं कारण काय आहे की दर्शनाला येणारी व्यक्ती आपली श्रद्धा, आपला भक्तिभाव आणि सकारात्मकता एकत्र करून त्या तुमच्या एरियातल्या भगवंताच्या दर्शनाला आलेली असते आणि त्यामुळंच त्याच्या इच्छेशक्तीला पुष्टी मिळते आणि त्याला त्याच्या कार्यात सिद्धी मिळते. मात्र आपण त्याच परिसरात राहूनही आणि वारंवार त्या देवाचं दर्शन घेऊनही आपल्याला मात्र देव पावत नाही किंवा आपल्याला मात्र त्या देवऋषाचा फरक पडत नाही. आपण प्रत्येक वेळेला बोलतो, आपण भेदभाव करतो की नाही आमच्याच एरियातला असलेला हा देवऋषी, मग ह्याच्याकडं बाहेरची लोकं येतात आहे आणि त्याचा फरक त्यांना पडतो, गुण येतो, मग आम्हालाच का गुण येत नाही? मग हा प्रश्न तुमच्या मनाला विचारा की कुठल्या देवऋषाकडं फरक बाहेरच्या लोकांना का पडतो आणि आपल्याला का पडत नाही? कारण तुमच्या मनातून जर तुम्ही सकारात्मक भाव ठेवाल, तुमच्या मनातून जर तुम्ही त्या मंदिरात दर्शनाला जाल तर आपोआपच तुमची इच्छाशक्ती, तुमचं ते निस्वार्थीपणानं तिथं राहणं किंवा तुमची समर्पणाची भावना आणि त्या दैवतेतील जागृत शक्ती एकत्र येऊन तुमची इच्छा पूर्ण करण्याचं काम होतं. आणि अशा अनुभवातूनच मग लोक एकमेकांना आपले अनुभव सांगतात. आता गेल्या काही दिवसांपासून आपल्या व्हिडिओंच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा काही साधक एखाद्या ठिकाणाचे पत्ते देत आहेत, तर तुम्हाला जर वेळ असेल तर त्या पत्त्यावर जाऊन बघा, कोणाला फरक पडेल, तुमचं चांगलं होईल आणि तुमचं सर्वांचं चांगलं व्हावं हीच माझी इच्छा आहे.
त्यामुळं एखादा भक्त किंवा एखादा देवऋषी त्याच्याकडे आम्ही गेलो आणि आम्हाला फरक पडला नाही, त्याची वेगवेगळी कारणं असू शकतात. पण सर्वात मेन कारण हेच आहे की आपण जोपर्यंत आपल्याला त्रासातून बाहेर पडण्यासाठी पूर्ण मनापासून त्याच्याकडे शरण जात नाही, त्या दैवतेच्या ठिकाणी जात नाही किंवा देवऋषी जाऊ दे, तुम्ही जोपर्यंत तुमच्या कुळदेवतेला, ग्रामदेवतेला तिथं शरण जात नाही तोपर्यंत गुण हा कधीही तुम्हाला येणार नाही. एवढं एक गोष्ट तुम्ही कायमस्वरूपी इथं ध्यानात ठेवायची आहे. कारण काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी त्या देवस्थानांची जाहिरात करतात, छोट्याशा मंदिराचा पूर्णपणे कायापालट करतात, जागृत तिथं मोठमोठी मंदिरं बांधतात आणि मग लोकांच्या भावनांचा खेळ करून टाकतात. त्यामुळं तुम्हाला तुमच्या कुळदेवतेच्या, ग्रामदेवतेच्या आणि जिथं तुमचं मन सांगेल की हां या ठिकाणी मी जाऊन येतो आणि आलंच पाहिजे, त्या ठिकाणी निश्चितच तुम्ही जा. तुमच्या श्रद्धेनुसार तुम्हाला तिथं अनुभव येणार. मला जे काही सांगायचं होतं ते मी आशा करतो हे तुम्हाला कळालं असेल. इतर कोणावरही विश्वास ठेवू नका. सर्वात अगोदर तुमच्या कुळदेवतेला, ग्रामदेवतेला जाऊन या आणि त्याचसोबत माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगत असतो ते उपाय करा, निश्चितच तुम्हाला फरक पडेल. आणि अति जास्त असेल तर इथं मी बसलेलो आहे, तुम्हाला मी मेलवर रिप्लाय करत असतो, त्यानुसार जर तुम्ही वागलात तर तुम्हाला मार्ग काढून देणं हे माझं कर्तव्य आहे. आशा करतो की आजचा जो काही मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे तो तुम्हाला समजला असेल. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंना पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर अवश्य करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईल. आता आज्ञा द्या. येथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.